सिया चालली आता झाडांना पाणी घालायला. ती बादली घेऊन ये इकडं. देऊ पाणी त्याच्यात? पाणी देऊ? धर पाणी. तुला पाणी देते मी त्याच्यात. हं, जाय झाडाला घालून ये. कोणत्या झाडाला घालायचं? त्याला घालायचंय, घाल नीट, अंगावर सांडण बरं का. अरे बापरे, लय झाडाला पाणी गेलं. झाडाला कमी तुझ्या अंगावर जास्त जाते. अजून देऊ तर त्या झाडाला घाल, दुसऱ्या झाडाला घालून ये. हं. अरे बापरे, घातलं घातलं का? अजून देऊ? हं, आता कोणत्या झाडाला घालती? हं, जाय. कोणत्या झाडाला घालायचं आहे आता? दुसरा घाल ना आता. सिया, हे बाई, हे घाल. इकडच्या झाडाला घाल आता. हे बाई, हे झाड आहे ना, या झाडांना घाल. अजून देऊ? धर. हम्म, जा. सिया सगळ्या झाडांना पाणी घालते. काय ग, नाही घालायचं का आता? टाक त्या झाडाला टाक. बापरे. हं, आता त्या साईडला टाकून या तिकडं. हं, जाय तिकडं टाकून ये पाणी. नीट जाय. टाकलं का? बस, दोन झाडांना पुरलं का तेवढं पाणी? का ग सिया? बापरे, चला आता. गुड गर्ल, गुड गर्ल झाली तू. आता संपलं ना पाणी? संपलं ना आता. अजून देऊ? अजून देऊ? हो, धर मग. थोडंसं आता, थोडंच राहिलं, एवढंच राहिलं. हम्म, आता झालं, संपलं आता. इकडे चल. बास.
सिया, ती ती बादली घे, पाणी घाल झाडांना. अगं काय करतीये? उचल ती बादली, त्या झाडाला पाणी घाल, त्या बादलीने पाणी घाल. <laughs> तर चला, सियानी सगळ्या झाडांना पाणी घालून सिया मस्त अशी आराम करते आता. आणि इकडे बकेट दिली फेकून. कोण बसलंय तिथं? कोण बसलंय? तू झाडांना पाणी घातलं ना? घातलं ना पाणी? येस का नो? येस का नो? थकली ना तू? थकली? पाणी कोणी घातलं झाडांना? सिया, ए सिव, पाणी कोणी घातलं झाडांना? तूच घातलं ना? ती पुसू नको आता, रांगोळी नको पुसू. कपडे कोणाचे ओले झाले? तुझे ना? चल बाय बाय कर आता, बाय कर. सिया, बाय बाय कर, bye bye bye. Flying kiss, flying kiss दे पटकन. Okay, good girl, bye bye.